ग्राउंडवर गेल्यानंतर तिकडून आल्यानंतर अभ्यास, लायब्ररी वगैरे, क्लासेस, तुमचं ग्राउंड, तर संध्याकाळी पुन्हा रात्री झोपेपर्यंतचा शेड्यूल मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर आपले नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर पहा आता हा माझा अनुभव सांगत आहे मी तुम्हाला की एक पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्याच्या जीवनात काय अडचणी किंवा काय प्रॉब्लेम येतात. म्हणजे पहा, कधी कधी काय होतं, एकदम बेसिक गोष्टी सांगतो मी तुम्हाला. शेड्यूल काय असला पाहिजे तो पण तो पण विषय आहेच याच्यात. शेड्यूल काय असला पाहिजे पहा, रात्री आपण जेव्हा झोपतो, मी रात्रीपासून सुरुवात क करतो तर सकाळी उ- उठल्यानंतर ग्राउंडवर गेल्यानंतर पुन्हा दिवसभराचा शेड्यूल आणि संध्याकाळी रात्रीपर्यंत असा विषय आपल्याला याच्यात कवर करायचा आहे. पहा, आपण सुरुवात सकाळपासून नाही करू, रात्रीपासून करू या वेळेमध्ये. रात्रीपासून म्हणजे कसं, तर रात्री समजा आपण जेव्हा झोपतो, ठीक आहे, तर झोपाच्या अगोदर आपण आपल्या स्वतःच्या हातानं, म्हणजे घरच्याले न सांगता आईले वगैरे किंवा आई असं करून टाक, तर आपण स्वतःच्या हातानं आपल्या एक मूठ चणे भिजू टाकायचे आहे. ठीक आहे, एका वाटीत एका कटोऱ्यात एक मूठ चणे भिजू टाकायचे आहे आणि आपला अलाराम जो आपला साडेचारचा आहे, पाचचा आहे, तो अलाराम लावून झोपायचा आहे. म्हणजे इथं काय होते, स्व म्हणजे स्वतःवर अवलंबून राहा, दुसऱ्या दुसऱ्यावर अवलंबून नाही राहायचं आपल्याला. नाही तर मग आई चणे भिजू टाकन, मग मला सकाळी ते उठून देईन. हां हां स्वतःच चणे भिजू टाकायचे तुम्हाला एक मूठ आणि अलाराम लावायचा आहे. म्हणजे अलारामच्या बेसवर तुम्ही उठायचं आहे, कोणाची वाट नाही पाहायची आहे. मग मित्राचा कॉल येईन मग मी उठन, अशी व्यक्ती आयुष्यात लागत नाही. ठीक आहे, आणखी महत्त्वाचा मुद्दा पहा, रात्री अलार्म लावला, झोपले, झोपल्यानंतर तुम्ही जेव्हा उठसान सकाळी तर झोप उठायच्या पहिलेच, म्हणजे सॉरी झोपताना, रात्री झोपायच्या अगोदर तुम्हाला तुमचे मोचे, बूट म्हणजे जे तुमचे सॉक्स वगैरे आहे ते आणि शूज, आणखी महत्त्वाचा जो तुम्ही गोळा वगैरे जर तुम्ही नेत असेल, तुमच्या जवळ असेल तो, तुमचं supporter, lower, T shirt, bag, ह्या ज्या गोष्टी आहे, बॅनर, ह्या ज्या आपण नेतो ग्राउंडवर, ह्या गोष्टी पहिलेच तुमच्या व्यवस्थित एका जागेवर आणून ठेवा. नाही तर मग झोपेतून उठल्यानंतर बम इकडे तिकडे भामट्यासारखं पाहत बसा, हे कुठं गेलं, ते कुठं गेलं, ते कुठं गेलं, म्हणजे मग शक्यतो काय होते, आई वडिलाला त्रास होते किंवा आई हे कुठं गेलं व ते कुठं गेलं व, म्हणजे फुकट त्याची झोप खराब करू नका. सर्व तुम्ही तुमच्या जागेवर आणून ठेवा, बॉटलपासून तर बॅनरपर्यंत. ठीक आहे, म्हणजे हे अगोदरच शक्यतो आता बेसिक गोष्टी आहे, सांगण्याची गरज नाही आहे, पोराला माहीत आहे. ह्या बेसिक गोष्टी तुम्ही पहिलेच एका जागेवर जर असलं तर तुम्हाला त्रास होणार नाही. सकाळी झोपेतून उठले, फ्रेश झाल्यानंतर लगेच आपलं सर्व सामान जागेवर राहते तर बरं वाटते माणसाला, चला सगळं जागेवरच आहे, झपा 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 घातला आणि लगेच आपल्या ग्राउंडवर निघून गेला. ठीक आहे, ग्राउंडवर गेल्यानंतर प्रॅक्टिस कशी करायची हे तुम्हाला सांगायला लागत नाही, या व्हिडिओमध्ये त्याच्यावर बोलत नाही. रेपिटेशनचा विषय असेल तर रेपिटेशन मारा, लाँग असेल, इंडोरन्स असेल, जसं प्रॅक्टिस तुमचं शेड्यूल आहे तो त्याच्यानुसार करा. दोन तास ग्राउंड केल्यानंतर घरी आल्यानंतर तुमचे चणे तुमची वाट पाहत राहते. चणे तिकडून आल्यानंतर तुम्हाला लगेच काय करायचं आहे, मस्त शांततेत बसून सपोर्टर वगैरे काढून शांततेत बसून जायचं, आपले चणे खात बसायचे. कमीत कमी पंधरा ते म्हणजे ते जवळपास त्याले दहा ते पंधरा मिनटं लागलेच चालते चणे, झप्प झप्प पाच मिनटात खतम नाही करायचे ते, चाऊ चाऊ खायचे आहे. ठीक आहे, चणे खायचे. जर त्याच्यावरचं जे समजा चणे थोडे धुवूनच टाकतो आपण, धुवून टाकायचे, डायरेक्ट टाकलेले चण्यात थोडंसं माती वगैरे असते तर ते पाणी पिऊ शकत नाही, पण चांगले धुतलेले चणे असन, वाळू घातले असन, नंतर ते जर तुम्ही भिजू टाकत असाल तर त्याचं पाणी पण तुम्ही पिऊ शकता. त्याचं घोड्यासारखं काम करते ते चणे शक्यतो, म्हणजे भरपूर बेनिफिट आहे त्याची. ठीक आहे, आणखी महत्त्वाचा मुद्दा झाला, दोन तासाचं ग्राउंड झाल्यानंतर तुम्ही घरी आले, चणे वगैरे खाल्ले, नंतर तुम्हाला थोडा आराम करायचा आहे अर्धा तास, नंतर रिलॅक्स होऊन होऊन जाता तुम्ही, कारण की रिलॅक्स पाहिजे बॉडीले. तिकडून आल्यानंतर तुम्ही जर म्हणसाल लगेच मी आंघोळ करून क्लासला जातो, लायब्ररीला जातो, तर लायब्ररीत जाऊन झोपसान तुम्ही, अभ्यास होणार नाही. म्हणून पहिलेच स्वतःला फसू नका, पहिलेच आराम करून घ्या अर्धा एक तास तुम्हाला जो करायचा आहे तो, कारण की एक वेळा उठल्यानंतर अभ्यासाला लागल्यानंतर आपल्याला अभ्यासच करायचा आहे, फालतूचा टाईमपास पाहिजे नाही. ठीक आहे, नंतर तुम्ही दहा साडेदहा वाजेनंतर जो काही तुमचा आ आरामाचा विषय तो केला, जेवण वगैरे करून तुम्ही अकराचा वाजता जाता लायब्ररीमध्ये का बारा वाजता जाता ते पहा. त्या टायमात गेल्यानंतर तुमचा दिवसभराचा शेड्यूल हा गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि जी केचा असला पाहिजे. हा चार विषयाचा तुमचा शेड्यूल असला पाहिजे. त्यामध्ये मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो, दोन तास तुम्हाला गणित करायचीच आहे रोज, दोन तास गणित, दीड तास मराठी व्याकरण आणि उर्वरित सर्व टाईम तुम्हाला द्यायचा आहे जी के करंट अफेअरले, कारण की जी केवर रिझल्ट निघते. मी याच्यावरच बोललो त्या दिवशी व्हिडिओमध्ये. जी के कसं आहे माहिती आहे का, गणित बुद्धिमत्ता सर्वच मारते, मराठी व्याकरण सर्वच मारते, पण हे सर्व मारून जो जी केमध्ये चांगले मार्क घेते तोच लागन, तोच पे त्याचाच पेपर बसन. म्हणून शक्यतो यावर्षी मी जी केवर जास्तच भर देऊन राहिलो. नोट्ससुद्धा जी केच्या काढतच आहे, ते तुम्हाला एक येत्या एक ते दीड महिन्यात अवेलेबल करून देईनच मी ऑनलाईन सर्वांना. ठीक आहे, आणि नोट्सही अशी राहीन की महाराष्ट्रातही कोण तशी शक्यतो नोट्स बनवली नाही, अशी नोट्स राहीन. मी प्रॉपर मी स्वतः काम करत आहे नोट्सवर. बरं ठीक आहे, नंतर पहा मी सांगतो तुम्हाला दिवसभराचा शेड्यूल की तुम्हाला दोन तास मराठी गणित, एक ते दीड तास मराठी व्याकरण, बाकी उर्वरित टाईम सर्व जी केले द्यायचा आहे. नंतर पहा संध्याकाळी तुम्ही घरी आल्यानंतर जो काही तुमचा घरी आल्यानंतर तुम्ही जर थोडं फ्रेश होता, नंतर थोडा मोबाईल वगैरे पाहतो आपण, तर मोबाईलमध्ये माणसाचं इंस्टाग्राम, व्हॉट्स, फेसबुक हे डिलीट करून टाका शक्यतो लागेपर्यंत. आणि जर समजा इंस्टाग्राम असं नाही तुमच्यामध्ये, तर इंस्टाग्रामवर समजा पोलीस भरतीचे काही चॅनल आहे चांगले, जे करंट अफेअर टाकतात, मोटिवेट करतात समोरच्याले, तर असे काही चॅनल आहे त्याले फॉलो करून ठेवा, म्हणजे शक्यतो जेणेकरून आपल्याला ते त्याच्यातच आपण निगडीत राहीन, फालतूचे व्हिडिओ येणार नाही इंस्टा ओपन केल्यानंतर. म्हणजे पोलीस भरतीशी संबंधितच काही तुम्हाला नॉलेज घ्यायचं आहे, एक्स्ट्रा गोष्टीत पडू नका. ठीक आहे, आणि संध्याकाळचं समजा थोडं आपण फ्रे फ्रेश होतो, समजा जेवण घेऊन झाल्यानंतर जर घुमायला जातो, तो घुमायला जातो तर मोबाईलचे काळा करतच जातो आपण, शक्यतो करंट अफेअर वाचायचं, करंट अफेअर पाहता. टेलिग्राम चॅनल आहे, भरपूर चॅनल आहे पोलीस भरतीचे, मी सांगत नाही तुम्हाला माहीतच आहे भरपूर चॅनल, माझंही चॅ चॅनल आहे पोलीस भरतीचे पोट्टे, याच्यात त्याच्यावर मी करंट अफेअर टाकतच असतो. तर इन्स्ट टेलिग्राम चॅनलवर करंट वाचत राहायचं किंवा मग यूट्यूबवरचे व्हिडिओ पण आहे करंट अफेअरचे, तुम्हाला जे जसं वाटते करंट अफेअर तसं करत राहा. ठीक आहे, आणि संध्याकाळी पुन्हा रात्र झाली, आता दहा साडेदहा अकरा वाजले, अकरा वाजता पुन्हा आपला शेड्यूल तोच, कोणता, एक मूठ चणे घेतले, भिजू टाकले, अलाराम लावला चारचा साडेचारचा जो तुम्हाला लावायचा आहे, झोपलं. सगळ्या गोष्टी आपल्याला जवळ आणून ठेवायच्या आहे, सॉक्स वगैरे, शूज वगैरे सर्व, बॅटर सॉरी बॉटल, बॅग हे सर्व. कारण अशाने काय होते, एक लिंक लागली राहते, आपण घ सकाळी झोपून उठल्यानंतर आपल्याला त्रास होत नाही की कुठं काय गेलं. मग नि म्हणजे माइंड असा थोडा निगेटिव्ह होऊन जाते की काय दिसूनच नाही राहिलं काही. आणि तुम्ही जसं आपण वागतो असं जसं कोणावर उपकारच करू राहिलो अशा टाईपची प्रॅक्टिस करते कोणी पोलीस भरतीवाले पोट्टे. पण शक्यतो असं फील झालं नाही पाहिजे माणसाले, म्हणून शक्यतो सगळ्या गोष्टी जवळच आणून ठेवायच्या. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये इथं थांबू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये काही नवीन टॉपिकवर भेटू. तोपर्यंत जर काही आणखी तुमचा प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.